नमस्कार मित्रांनो, सध्या भाकड जनावरे आणि नरवासराचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. त्यावरूनच गोरक्षकांना आता सध्या एकच विनंती करण्याची इच्छा आहे, ते म्हणजे त्यांना फक्त एवढंच सांगणे आहे की गोहत्या बंदीला आमचा विरोध नाही आणि कत्तलखाने चालू करा असाही आग्रह नाही, पण शासन दरबारी जर गोरक्षकांनी त्यांचे वजन वापरून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक गोशाळा उभारली आणि त्या गोशाळेत जर ही भाकड जनावरांनी नर वासरे सांभाळली तर शेतकऱ्याचा हा प्रश्न निकाली निघणार आहे. पण त्या गोशाळेत शेतकरी कधीमधी येऊन तपासणी करेल की आमचे गोवंश अथवा भाकड जनावरे चांगल्या प्रकारे आहेत का. जर मृत्यू झाला असेल तर त्या शेतकऱ्याला कळवणे आवश्यक आहे, अथवा त्या गोधनाची जर चोरी झाली तर त्या गोशाळेवर कारवाई करावी अशीही विनंती करावीशी वाटते. शेतकरी हा सुद्धा गोरक्षणच करतो, कारण तो गोधन सांभाळतो आणि दूध व्यवसायही करतो. तो सुद्धा एक गोरक्षकच आहे, कारण तो काळजी घेतो त्याच्या आजारपण असताना आणि खाण्यापिण्याचीही काळजी घेतो. त्यापेक्षा जास्त मोठे तुम्ही गोरक्षक नाहीत एवढंच सांगायचं आहे. गोरक्षकांचे जर शासन दरबारी वजन वापरून तुम्ही दुधाला शंभर रुपये जर भाव दिला तर भाकड जनावरे आणि नरवासरे सुद्धा शेतकरी सांभाळतील याची गॅरंटी शेतकरी सुद्धा देईल आणि नरवासरे सुद्धा सांभाळील आणि भाकड जनावरे सुद्धा सांभाळील. फक्त त्याच्या दुधाला शंभर रुपये प्रति लिटर दुधाला भाव द्यावा. पण भाव कमी देऊन भाकड जनावरे आणि नरवासरे सांभाळायला शेतकरी समर्थ नाही, कारण नुकसानीत कोणीही व्यवसाय करणार नाही. जर तुम्हाला म्हणजेच गोरक्षकाला गोशाळा उभारणे शक्य नसेल तर आणि तुम्हा कार्यकर्त्याचे तुमचे नेते ऐकत नसतील तर गोरक्षकांनी स्वतःची वैयक्तिक गोशाळा उभारून गोधनावरचे प्रेम दाखवून द्यावे. स्वखर्चाने गोशाळा उभारून ही भाकड जनावरे सांभाळावीत आणि एक आदर्श निर्माण करावा, जेणेकरून तुमच्याकडून स्फूर्ती घेऊन राज्यात लाखो गोरक्षक स्वखर्चाने गोशाळा उभारतील आणि गरीब शेतकऱ्यांची यातून सुटका होईल. पण तेथेही गोवंशाची नोंद ठेवावी लागेल आणि शेतकरी महिन्या दोन महिन्याला येऊन आपले गोवंश सुरक्षित असल्याचे पाहून समाधानी होतील. अशा या स्वखर्चाने उभा करणाऱ्या गोशाळेची इतिहासात नोंद होईल आणि हे गोरक्षण पिढ्यानपिढ्यासाठी आदर्श होतील. जर या आधी गोरक्षकांनी जनावरे पकडून गोशाळेत दिली असतील तर त्या गोशाळेची सध्या काय परिस्थिती आहे ही पण परत जाऊन तपासणे आवश्यक आहे. कदाचित ते गोवंश आता त्या गोशाळेत नसतीलही, कारण तिथेही वैरण पाण्याची सोय चांगली असेलच याची खात्री नाही. त्याबरोबरच आपण गोरक्षक आहात, पण आपण किती गोवंशाचे संगोपन करतो अथवा आपल्याकडे किती गायी आहेत, किती वासरे आहेत हेही एकदा जाहीर करावे, जेणेकरून आपला आदर्श इतर शेतकऱ्यांनाही घेता येईल आणि ही कत्तलखान्याकडे जनावरे शेतकरी स्वतःहून थांबवतील. तसेच आपण भाकड जनावराचा आणि नरवासराच्या खर्चाचा मेळ कसा घालता हेही जाहीरपणे सोशल मीडियावर सांगावे, म्हणजे आमच्यासारखे शेतकरी तुमचा आदर्श घेऊन तुमच्यासारखेच गोवंशाचे संगोपन करतील आणि देशात दुधाचे महापूर येतील. म्हणजे शेतकऱ्यासहित इतर नागरिकही दूध, ताक, दही, लोणी, तूप ही रोज खातील आणि इतर खर्चही वाचेल, कारण इतर बाजारहाट करण्याची आवश्यकताच लागणार नाही. ज्वारी आणि गहू असले की बाकी काही घ्यायची गरजच नाही. तरी गोरक्षकांना एवढीच विनंती आहे की जर तुम्ही तुमचे वजन वापरून प्रत्येक तालुक्यात एक गोशाळा उभारा अथवा तुमच्या स्वखर्चाने तुमच्या गावात, शहरात गोशाळा उभारा आणि दाखवून द्या की गोवंशाचे असे संरक्षण केले जाते आणि आदर्श गोरक्षक म्हणून सन्मानही मिळवा, जेणेकरून पिढ्यानपिढ्यासाठी तुमचे नाव इतिहासात कोरले जाईल आणि श्रीकृष्णानंतर तुमचेच नाव घेतले जाईल. धन्यवाद.